नमस्कार मंडळी हो, आज आपण आलो कोलबे पकडायला. तुम्हाला काहीतरी युनिक स्टाईलची पद्धत दाखवणार आहोत कोलबे पकडायची. तुम्ही कंटिन्यू राहा, फक्त बघत राहा कशा कोलब्या येतात त्या. त्याला नाही येत या. बघा, असा उचलाचा लागतो दोन दोन मिनिटात ना.
कोलबी आली तर
बघत राहा तुम्ही, कोलबे आल्यावर त्याच्यात मोडत राहते डायरेक्ट.
हा मला दाखवा. आम्ही कोलबी आली तर मस्त आहे की. बघा काय आलाय आपल्याला, काहीतरी भेटला आहे. बघूया काय येतो. काय रे बिलजूट काय रावसुल आहे बोलत.
रावसुले आहे मित्रांनो, हे बघा छोटे आहे, रावसुले आहे फक्त.
हे बघा पहिलीच भेटले आपल्या मस्त एक रावसुली.
हे बघा,
या
ती छोटे असल्यामुळे आपण त्यांना सोडून देऊ.
आता बघूया आपल्या कोलब्या किती भेटतात त्या. मस्त पैकी पकडू.
हे बघा मित्रांनो,
पहिलीच भेटली मस्त एक आपल्या कोलबी.
कोलबी साईज बघा,
साईज बघा, साईज मस्त आहे. हे बघा उडते बघा, उडते बघा. हे बघा साईज कसली आहे.
साईज बघा, एक नंबर साईज आहे भाई. असा उचल असा उचलत राहायचा तो पुरा टायमा टायमानं असो, तेव्हा कोलबी भेटते.
खाल्लास पहिलाच पहिले तर आपल्याला भेटले. आता तुम्हाला अजून दाखवतो आम्ही मस्तपैकी. आणखीन भेटली मस्त की, तुम्ही बघू शकता. हे बघा साईज मस्त आहेत कोलब्यांच्या. उडतोय नुसतं कोलबी उडतोय.
ही बघा साईज बघा.
बघा साईज खाल्लास आहे. आ एक नंबर.
आम आम्ही पण तीन चार वेळा आलेलो आहोत, पण तेवढा आम्हाला अंदाज नाही. फक्त तुम्हाला पकडून दाखवतो फक्त आम्ही कसं भेटतात त्या.
हे बघा साईज मस्त आहे. आ ही बघा, ही बघा अजून एक
हे बघा मित्रांनो, आणखीन एक आलेलं आहे.
आपल्याला मस्त की तीन भेटल्या. ही बघा साईज तुम्ही मस्त आहे.
आहे थोडी मीडियम साईज आहे. त्या दोन भेटल्या त्यांच्यापेक्षा थोडी लहान आहे, पण चांगले.
ही बघा, ही बघा अजून एक मस्त की आली. तुम्ही बघू शकता. ही बघा
ही बघा मित्रांनो, आणखीन एक साईज चांगले आहे.
खल्लास. आता कोलबीवाला मस्त पकड कोलबी. हा खाते डायरेक्ट. एक नंबर.
हा बघा
हा बघा मित्रांनो, पोचा पण आलेला आहे.
छोटा पोचा मस्त
चांगली साईज आहे, मोठा आहे, पण आपण सोडून देऊ.
यो बघा काहीतरी भेटलाय मस्त. काय चिवना खाल्लास तो बघा चिवना
मित्रांनो बघा चिवणा आलेला आहे आपल्याला. हे बघा मित्रांनो चिवणा चांगली साईज आहे, मस्त आहे बघा.
मस्त साईज आहे.
ही बघा
साईज बघा चिवनाची एक नंबर. ये बघा ये बघा काहीतरी आली बारका बारकुसा आलाय मस्त.
आणखीन एक आलेली आहे, गेली भरली भरली मुळे मुळे झाला मित्रांनो.
गेली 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 मोये मोये हो गया मोये मोये. <laughs> हा ही बघा कोळबी बघा तुम्ही एक नंबर.
साईज बघा मित्रांनो, आणखीन एक आलेलं आहे,
उडते उडते नुसते कोळबी बाय निवची उडी.
मस्त साईज आहे.
असा टाका असा पुरा हे करायला लागतो.
हे बघा मित्रांनो, आणखीन एक आलेलं आहे.
अजून भेटली
गेली
मोये मोये
गेली मित्रांनो, छोटी साईज होती,
अजून भेटली बघा तुम्ही.
लहान साईज आहे, छोटी बघ, एकदम बारकी आहे.
छोटी वाली छोटी वाली भेटली छोटी वाली.
एवढी
ही बघा ही बघा
हे बघा मित्रांनो,
कोलबा कोलबा
साईज बघ बघ साईज, साईज बघा.
कोलबा खाल्लाच साईज आहे एक नंबर.
कोलब्या भरपूर मोठ्या मोठ्या कोलब्या भेटल्यात आपल्याला. तुम्हाला नंतर दाखवू किती भेटल्यात.
हे बघ यू बघ
याला काही कोलबी भेटत नाही.
मित्रांनो आणखी एक कोलब्या आलेले आहे. साईज बघा बघा,
नुसते हाताची उरते.
उडतय उडतय खाल्लाच.
मस्त साईज आहे बघा. खूप मेहनत आहे याच्यात, पूर्ण हात दुखतोय. हे बघा छोटे आलेले आहे, जाम छोटे आहे.
छोटी आली बघा कोलबी.
हे पण छोटे आहे मित्रांनो, पण आपण सोडून देऊ, जाम छोटे आहे. ती थोडी त्याच्यापेक्षा मोठी आहे थोडीशी, आपण हिला घेऊ.
पुढे.
यो बघा यकरू
मित्रांनो यकूर आलेला आहे, बघू शकता. पाणी पण सुकत चाललेलं आहे म्हणून तो यकूर येऊन बसलेला आपल्या पुऱ्यात.
हे बघा
यक्र मस्त साईज आहे, काम पच्चीस झाला.
चांगली साईज आहे, थोडी जेव्हा आहे. हे बघा मित्रांनो, आणखीन एक आलेली आहे
कोलबी कोलबी कोलबी
कोलबी आली पण मला भेटत नाही अजून.
चापतोय चापतोय.
हे बघा चांगले आहे, मस्त आहे.
साईज मस्त आहे, साईज मस्त वाटतंय.
आणखीन एक आलेली आहे, जाम छोटे आहे, सोडून देऊ. हे बघा आणखीन एक आलेली आहे,
छोटी साईज, छोटी साईज.
आपण घेऊ हिला. मस्त थोडी हाय साईज चांगली. आणखीन एक आलेली आहे,
आली आली कोलबी आली,
छोटी साईज आहे, सोडून देऊ आपण. पाणी पण भरपूर सुकलेलं आहे, आता थोडंसं राहिलेलं आहे. आता थोड्या वेळात आपण घरी पण जाऊ, पाणी पण सुकलेलं आहे.
बघू शकता.
चला मंडळी व आता पाणी पण सुकलेलं आहे, आता आपण वरती जाऊ आणि तुम्हाला दाखवू किती कोलब्या भेटल्यात त्या. हे बघा मंडळी, आता तुम्हाला कोलब्या दाखवतो किती भेटल्यात त्या. हे बघा आपल्याला एवढ्या कोलब्या भेटलेल्या आहेत. साईज पण चांगली आहे बघा, एवढी साईज आहे, बघू शकता, मस्त मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा चांगली साईज आहे मस्त. हे बघा तुम्हाला मी नवीन पद्धत दाखवलेली आहे कोलबे पकडण्याची, काहीतरी नवीन पद्धत होती, एकदम आगली वेगळीच पद्धत होती, तुम्हाला दाखवली मी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.